इकडे वाहनात या पुढे या. इकडे पुढे उभं नका करू.
हमारी हमारी युनियन, हमारी ताकद, हमारी युनियन, हमारी ताकद, हमारी युनियन, हमारी ताकद. हम सब एक है, हम सब एक है. अरे लड़के लेंगे पाई पाई, हम सब भाई भाई. लड़के लेंगे पाई पाई, हम सब भाई भाई. महाराष्ट्र शासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे महाराष्ट्र शासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे होश में आके बात करो, बात करो, बात करो. अरे न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा. अरे न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा. अरे लड़के लेंगे पाई पाई, हम सब भाई भाई. अरे शासन पे हल्ला बोल, हल्ला बोल. अरे शासन पे हल्ला बोल, हल्ला बोल. अरे छतरी उठा के हल्ला बोल, हल्ला बोल. अरे छतरी उठा के हल्ला बोल, हल्ला बोल. महाराष्ट्र शासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. होश में आके बात करो, बात करो, बात करो. बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी. न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हा परिषदच्या समोर आज अ, आमचं धरणे आंदोलन आहे एक दिवसाचं. तर अ, मी अनिता संजय क्षीरसागर, अ, जिल्हा अध्यक्ष अ, धाराशिव. तर अ, सर, आमचं अकरा बारा तेरा या तारखेला आम्ही चार पाच दिवसाखाली आंदोलन केलं मुंबईला. माननीय आंबेडकर साहेबांनी आम्हाला काय समाधानकारक चर्चा केलेली नाही. तर आम्ही हजार महिला आमच्या मेलेल्या आहेत, हजार रिटायर झालेले आहेत. आम्ही एवढं तीव्र आंदोलन आतापर्यंत कधीही केलेलं नाही. ही पहिलंच आमचं ऐतिहासिक आंदोलन होत आहे. का होत आहे? तर या महागाईच्या काळात साहेब अ, खूपच आमचं खच्चीकरण होत आहे. मुलाबाळांचा उदरनिर्वाह होत नाही, शाळेचं कुठलं आमचं अ, खर्च भागत नाही. म्हणजे भरपूर काय अडचणी आम्हाला येत आहेत या जीवन जगत असताना. म्हणून महिलांनी ऑल महाराष्ट्रातल्या जोपर्यंत सरकार आम्हाला न्याय देणार नाही तोपर्यंत आम्ही संप हा चालू ठेवणार आहोत. आमचा संप एक जुलैपासून सर चालू आहे. तर अ, आम्ही अ, जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत संप चालू ठेवणार आहोत. तर सर बघा, आम्हाला अ, कुठल्याही प्रकारचं मानधन भेटत नाही, कुठलंही डी ए नाही, अतिरिक्त भत्ता दिला जात नाही. जसं की आता आम्ही समजा एखाद्या वेळेस संध्याकाळी गेलो डिलिव्हरी पेशंटचं प्लासेंटाची वगैरे विल्हेवाट लावण्यासाठी, रूम स्वच्छ करण्यासाठी किंवा मदत करण्यासाठी, तर त्याचा अतिरिक्त एकही रुपया दिला जात नाही. आणि अ, दररोज आम्हाला अ, मस्टरला सही आहे आमची, जिल्हा परिषदचा कर्मचारी संबोधलं जात आहे. सीओ साहेबांची आम्हाला सर्व महिलांना ऑर्डर आहेत आणि अ, म्हणतात की आम्हाला तुम्ही अर्ध वेळ, अहो अर्ध वेळ म्हणजे.
काय अर्ध्या वेळमध्ये आम्हाला पूर्ण वेळ करून घ्या ना तुम्ही. आणि अ, पूर्ण वेळ तर नाहीच नाही, उलट म्हणताय की तुम्ही अ, झाडू पोछा करणाऱ्या महिला आहेत. अहो, मला म्हणायचं एकच की मुख्यमंत्री साहेबांना आणि आंबेडकर साहेबांना तुम्ही प्रत्यक्ष येऊन उपकेंद्राला चौकशी करा, या तिथं बघा प्रत्यक्ष काय आमचे हाल असतात. झाडू पोछा करावं लागतंय, अंतर्बाह्य स्वच्छता करावं लागतंय, मशिनरी स्वच्छता करावं लागतंय, बाथरूम स्वच्छता करावं लागतंय. आम्ही म्हणू शकतो का एन एम लोकांना नाही आता माझा झाडू पोछा झाला आणि ही स्वच्छता मी करत नाही, असं होऊ शकत नाही. स्वच्छता म्हणल्यावर तिथं सगळ्याच गोष्टी आल्या ना साहेब, जाळ्या काढणं वगैरे, बेडशीट धुणं.